Hi YouTube family, Rani Dahiphale mini ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. हे पहा, आपली म्हैस जनलेली आहे. त्या म्हशीच्या कोवळ्या दुधाचा हे खिरस तयार केलेला आहे मी. विदर्भात याला खिरस म्हणतात, मराठवाड्यामध्ये खरूज म्हणतात. पाहू शकता, याच्याच वड्या मी प्लेटीत काढलेल्या आहेत. पहा किती सुंदर अशा मस्तपैकी तयार झालेला आहे आपला हे खिरस. पाहू शकता तुम्ही. यूट्यूब फॅमिली नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. आणि आपल्या जे शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे म्हशीचं वासरू, ते पण नक्कीच पहा आणि हा पण व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग बाय. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला बाय.